नमस्कार, पुढं तुमच्यासाठी व्हिडिओ आहे मस्तपैकी, तो बघा. पण मला विशेष सूचना तुम्हाला या द्यायच्या आहेत, त्या म्हणजे राशीच्या ब्रेसलेटवर भरघोस सूट ठेवलेली आहे. काल दिवसभर होता आणि आज चार वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत, का केवढी जेवढी ब्रेसलेट असतील तोपर्यंत. ब्रेसलेट कोणत्याही मिनिटाला संपू शकतात. परत ब्रेसलेट आपल्याला वर्षभर मिळणार नाही आहेत. राशीची ब्रेसलेट आपल्या हातात असणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना परवडलं नव्हतं त्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात राहिलेली ब्रेसलेट ही मी ऑफरमध्ये काढलेली आहे. तर ऑफरचा फायदा चार वाजेपर्यंत जरूर जरूर घ्या. पटदिशी पैसे पैसे विचारा, पत्ता द्या, नाव द्या, पिनकोड नंबर द्या, पत्त्यावरचं नाव द्या, सगळं द्या. खूप चुका तुम्ही करत आहात की ताईला काम करता येत नाहीये, पटपट सगळी माहिती देत नाहीये. सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुणीही वरती दिलेल्या नंबरवरती फोन करायचा नाही. जिथं फोन आला तुमचा तिथं कट झालं, मी काहीही देणार नाही, कारण मला प्रचंड त्रास होतोय तुमच्या फोनचा, मी कामच करू शकत नाहीये. एक एक माणूस वेड्यासारखे वीस वीस पंचवीस पंचवीस वेळा फोन करतात आणि त्यामुळे माझं काम नडतंय. तर ही विशेष सूचना द्यायला मी तुम्हाला आली आहे की आता सुद्धा फोन येतोय बघा, की मी तुम्हाला ब्रेसलेटची ऑफर जाऊ देऊ नका. ब्रेसलेट फक्त आणि फक्त आजच्याच दिवस आहे चार वाजेपर्यंत. तर ज्यांना नाही जमलं, ज्यांची नव्हती परिस्थिती तेवढे पैसे, तर खूप छान ऑफर आणि खूप मोठी ऑफर त्याच्यावर आपल्याला मिळाली आहे, तर त्याचा फायदा घ्या. थोडे ब्रेसलेट आहेत त्यामुळे कंपनी आपल्याला फायदा देते, तर ती घेऊ घ्या लवकर लवकर. आणि प्लीज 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 फोन करू नका. तर पुढं व्हिडिओ बघा मस्तपैकी. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक कोलगेट स्माईल ताईसाठी जरूर द्या. तर आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे, व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी, तुमचा अडकलेला पैसा, तुमच्यावर झालेली कर्ज किंवा लक्ष्मी घरात येते पण स्थिर राहत नाहीये, पाकिटात पैसा टिकत नाहीये, बँकेत पैसा टिकत नाहीये, आला पगार लगेच खर्च होतोय, या सगळ्या गोष्टींसाठी एक मस्तपैकी उपाय. पण त्याआधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की पोटलीमध्ये आपल्याकडे आलेली आहे व्यापार वृद्धी पोटली. तर जरूर ही व्यावसायिक लोकांनी ही पोटली जरूर वापरा. छोटासा उपाय आहे, छोटासा खर्च आहे, पण धमाका बडा आहे पोटलीचा. तर ती पण पोटली तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर नजर सुरक्षा पोटली पण आहे, विवाह पोटली आहे, बगलामुखी पोटली आहे. या सगळ्या छोट्या छोट्या पोटल्यांचे वापर तुम्ही करू शकता. तर चल, मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज तुम्हाला सांगायची, कोल कोलगेट स्माईल तर कायम ठेवाच ठेवा चेहऱ्यावर, पण मला हे सांगायचं आहे, वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज, व्हॉइस मेसेज मला करा.
त्याबरोबर फोन जे कुणी करेल त्याला मी लगेच त्या मिनिटाला ब्लॉक करेल. तिथं फोन करायचे नाहीत, माझा वेळ घ्यायचा नाही. दुसरी गोष्ट, आपण जी ऑर्डर मागवत आहोत ती वस्तू कशी वापरावी ह्याचे व्हिडिओ दहा दहा वेळा बघत जा, मग एखादी वस्तू वापरत जा. कारण तुमच्यापाशी पण वेळ नाही आहे आणि माझ्यापाशी पण वेळ नाही आहे की मी तुम्हाला मला जेवढे शक्य झाले तेवढे मी छोटे व्हिडिओ करून तुम्हाला टाकत आहे, पण जे शक्य नाही आहेत, व्हिडिओ नाही झालेले ते तिथं थोडंसं समजावून घेत जा. कासव, छोटासा कछुआ, चिंटुकला पिंटुकला पण धमाका जोडा जोरात करतोय तो, लक्षात घ्या. त्याच्यावर एवढी पॉवरफुल रेकी दिलेली आहे आणि तो स्वतः पायराईडचा आहे आणि वर त्याच्यावर रेकी आहे आणि वर तो कासव आहे. ही गोष्ट एवढी म्हणजे अजुबा आहे, <laughs> तो सुद्धा एक अजुबा आहे. नुसता पर्समध्ये ठेवून त्याला अफर्मेशन द्यायच्या आहे. तर जरूर जरूर घ्या. कछुआ, कछवाची किंमत वाढली आहे पण तुम्ही लोक ऐकत नाहीये, त्यामुळे मला परतच किंमत करायला लागतीये. तर कछवा जरूर घ्या. दे दनादन काम करणारा कछवा आहे. कमी दिवसात कमी कष्टात फक्त अफर्मेशनवर आणि दिवस दिवसभर आनंदी राहून ते तुमचं पाकिट किंवा तुमचा मोबाईल भरत राहणार आहे पैशानं, हे लक्षात घ्या. हीच अफर्मेशन स्वतःला द्यायचा. आज मला दहा हजाराचा धंदा झालाच पाहिजे, माझ्या नो नोकरीमधले माझ्या पगारातले एवढे पैसे शिल्लक राहतच आहेत, या अफर्मेशन द्या. छान छान अफर्मेशन द्या, आनंदी राहा, सगळ्या वस्तू तुमच्यासाठी काम करणार आहेत. तर चला आज काय तुमच्यासाठी घेऊन आले आहे मी, ते पैसा अडकलेला आहे. फार जणांच्या तक्रारी येत या की पैसा अडकलेला आहे, घरासाठी, गाडीसाठी, शिक्षणासाठी, कशा ना कशासाठी तरी लोन घेत आहे, ते लोन तुमचं पास होत नाहीये पटपट त्यासाठी, आणि लक्ष्मी माता घरामध्ये स्थिर राहत नाहीये त्यासाठी, त्यासाठी उपाय घेऊन आलेले. लक्ष्मी माता घरामध्ये स्थिर राहिली पाहिजे यासाठी धनकुबेर पोटली ही आपल्यापाशी पाहिजे. दिवाळीत घेतली नसेल, राहिली असेल तर आता घ्या, काही हरकत नाहीये. शुक्रवारी पौर्णिमेला मी तुम्हाला सिद्ध करून देईल, त्यामुळे लक्ष्मी पोटली पण तुम्ही वापरू शकता अजूनही. काय उपाय करायचे हे काही तुम्हाला घ्यायचं नाही, काय नाही. चला उपाय बघूया आता. तर उपाय हे करायचे आहेत की बुधवारपासून रोज एकवीस दिवस करा हा उपाय. एकवीस तेजपत्ते पाहिजेत आणि अकरा गुणिले अकरा किती होतात बघा जरा पटकन आपल्या मोबाईलमध्ये करून, तेवढ्या लवंगा पाहिजेत फुलवाल्या व्यवस्थित. काय करायचं आहे, रोज संध्याकाळी सात वाजता, ड्युटी सातला संपती, ताई घरी उशिरा येतो तर दहा वाजता करा, आल्यावर कधीही करा. जे घरी असतात त्यांनी सात वाजता करा, ज्यांना जमणार नाही त्यांनी जमेल त्या वेळेत करा, फक्त सूर्य मावळल्यावर करा एवढंच.
त्याच्यामध्ये अंतर पडू द्यायचं नाही. त्याच्यामध्ये सुतक घराच्या बाहेरचं भावकीचं असेल तर चालेल, पिरियड चालेल. ह्याला कुठल्याही प्रकारचं सुतकाचं पिरियडचं बंधन नाही. अकरा दिवस व्यवस्थित करा. एखादा दिवस चुकला तर चालेल, पण दोन दिवस चुकले तर रेमेडी पहिल्यापासून करावी लागेल. काय करायचं आहे, जिथं तुमचा पैसा अडकला आहे, जे लोन तुम्हाला मिळत नाहीये त्यासाठीची ही रेमेडी आहे. एक स्वच्छ बिन तुटका फुटका तेजपत्ता घ्यायचा आहे, तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्रावर हिरव्या स्केच पेननं किंवा निळ्या स्केच पेननं तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला जे लोन हवं आहे की माझं इतक्या लाखाचं लोन पास झालं, thank you universe. माझा हा अडकलेला या व्यक्तीकडचा पैसा मला मिळाला, thank you universe. आणि तुम्हाला अचानक पैशाची काही गरज आहे, आता तुम्हाला दहा हजार रुपये पाहिजे आहेत, दहा दिवसामध्ये एक लाख रुपये पाहिजे आहेत, जे काही शक्य म्हणजे जे उगाच तुम्ही एक करोड त्याच्यावर लिहिलं तर कधीच शक्य नाही आहे. ज्याची गरज आहे तेवढंच लिहा त्याच्यावर. आणि इथं मध्यभागी लिहायचं, तेजपत्त्याच्या मध्यभागी लिहायचं आणि ज्या अकरा लवंगा आहेत त्या अकरा लवंगा त्या आपल्या अफर्मेशनच्या भोवतीनं खोचायच्या आहेत. पान तुटू देऊ नका, वाटल्यास थोडंसं सुईनं होल पाडा त्याला आणि त्यात लवंगा घाला. अशा व्यवस्थित गोल अकरा लवंगा त्या पानावर बसल्या पाहिजेत आणि मध्ये अफर्मेशन पाहिजे. सात वाजता करायचं आहे, ते अकरा दिवस ओळीनं करायचं आहे. त्यानंतर मणी कॅन्डल असेल तर मणी कॅन्डलवर, नसेल साध्या कॅन्डलवर किंवा मग तुम्हाला ज्याच्यावर बर्न करायचं आहे, जाळायचं आहे ते जाळा. डिशमध्ये त्याची सगळी राख पडू द्या, राख युनिव्हर्समध्ये करून टाका. संपला उपाय. अकरा दिवस करा. काय तुमच्या जीवनामध्ये बदल, पॉझिटिव्ह राहा, दिवसभर पॉझिटिव्ह राहा. फक्त रात्री हा उपाय करायचा आणि दिवसभर म्हणायचं कुठनं मला पैसे मिळणार, कसे मला पैसे मिळणार, हे होणार का नाही, ते होणार का नाही, होणार का माझं लोन पास, नाहीच होणार आता, हा साहेब नाही म्हणतो तो, हे नाही विचार करायचे. दिवसभर जे तुम्ही लिहिताय ना त्याचेच विचार करायचे आणि त्याचीच स्वप्न बघायची. लोन मिळत नाहीये ना, त्या फाईलमध्ये लोन पास झालंय तुमचं, हेच डोळ्यासमोर मिळायचं. अडकलेला पैसा मिळत नाहीये ना, ती व्यक्ती पुढे येऊन तुमचा पैसा देतीये, हेच स्वप्न बघायचं, हेच डोळ्यापुढे राहिलं पाहिजे, हेच विचार राहिले पाहिजे. अकरा दिवस पॉझिटिव्ह राहा, स्वतःला शाबासकी देत जा, स्वतःला अफर्मेशन देत जा, मी ग्रेट आहे, मी मी आत्मविश्वासू आहे, मी असा आहे, मी तसा आहे. हे स्वतःची स्वतः मोटिवेशनल होण्याची पद्धत आहे की स्वतःचं स्वतःला अफर्मेशन देणं. म्हणजे दुःखातनं आपण बाहेर निघतो, निगेटिव्ह विचारातनं बाहेर निघतो, निगेटिव्ह थिंकिंगमधनं बाहेर निघतो आणि चांगले विचार करतो, युनिव्हर्सला चांगले विचार सोडतो आणि ते सगळं आपल्याला मिळतं. बघा किती छोटीशी रेमेडी आहे, पण अकरा दिवस करायची आहे. ही रेमेडी करा, अडकलेला पैसा नक्की मिळेल. लोन पास होत नसलं तर नक्की मिळेल. थोडेसे पैसे कशासाठी अचानक हवे आहेत तर ते सुद्धा नक्की मिळतील. दुसरा उपाय, लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. त्यासाठी काय आहे आपलं लक्ष्मी पिरॅमिड यंत्र किंवा धनकुबेर पोटली किंवा लक्ष्मी पोटली, जी काही तिचं आता नाव मी देत असेल ते, हे दोन वापरणं अतिशय गरजेचं आहे. कारण त्यामध्ये काय आहे, श्रीयंत्र आहे, लाल गुंजा आहेत, रुद्राक्ष आहेत, कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, वर तो पिरॅमिडचा आकार आहे. त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी पिरॅमिडसारखं दुसरं कोणी नाही. लक्ष्मी पिरॅमिड असू दे, ही अतिशय उत्तम काम करतं. आपल्याला घ्यायचं नाही, उपाय ऐकायचा आहे, आता उपाय ऐका. घ्यायचा आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क करा. काय करायचं आहे, पिवळ्या अकरा कवड्या किंवा पांढऱ्या अकरा कवड्या ज्या तुम्हाला शक्य असतील, मिळतील, अवेलेबल होतील त्या घ्या. अकरा कवड्या, अकरा गोमती चक्र आणि अकरा लवंगा हे सगळं घ्यायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी पिंक कलरचं कापड घ्यायचं आहे आपल्याला. पिंक कलरचं कापड घ्या, अगर लाल कलरचं कापड घ्या, जसं तुम्हाला शक्य असेल. मिळालं पिंक तर पिंक, नाहीतर माता लक्ष्मीचा कलर आहे लाल रंगाचं कापड घ्या. यामध्ये या अकरा कवड्या, अकरा गोमती चक्र, अकरा लवंगा देवा देवासमोर ठेवा, एखाद्या ताम्हणामध्ये ठेवा देवासमोर. त्याला धूपबत्ती उदबत्ती ओवाळा, त्याच्यावर जप करा श्रीमचा, त्याच्यावर जप करा श्रीमब्रिझीचा, त्याच्यावर श्रीसुक्ताचा, गुलाबाच्या पाकळ्यांचा अभिषेक करा, गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यावर सोडा. त्याच्यानंतर हे सगळं करून झाल्यावर शुक्रवारी रात्री झोपताना ती पोटली बंद करा, म्हणजे गुंढाळा त्या अकरा गोमती चक्र लवंगां हे सगळं ते गुंढाळा, त्याच्यात दोन गुलाबाच्या पाकळ्या राहू देत, वाहिलेल्या दोन अक्षदा फक्त त्याच्यामध्ये राहू देत, बाकी सगळं आहे असं लॉकरमध्ये ठेवून टाका, अगर कुठल्याही गुप्त ठिकाणी ठेवून टाका, व्यवस्थित ठिकाणी ते ठेवा. या उपायामुळं माता लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल. घरात कायम गुलाबाची किंवा चंदनाचीच धूपबत्ती अगरबत्ती जाळा, म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी हे आपल्यावर खुश राहतात. ज्यांना हे सगळं अवघड वाटतं त्यांच्यासाठी वस्तू सोप्या प्रमाणात काम करतात, तर त्यांनी वस्तू घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. ऑर्डर करताना सगळी माहिती व्यवस्थित द्या, स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पत्त्यावरचं तुमचं नाव, मो मोबाईल नंबर, तुमचा पिनकोड नंबर, जे काही आस्ती माहिती रेकी करणाऱ्यांची नावं, हे सगळं व्यवस्थित द्या. फोन करू नका, फोन करून कुणालाही डिस्टर्ब करू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, कारण आवाज बसला, पाच सहा व्हिडिओ झाले. तर परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.